हं?
श्री गणेश. मी सिद्धांत वाडेकर, शिवस्वराज्य मित्र मंडळाचा अध्यक्ष आहे. मी आपल्या मंडळाला स्थापन होऊन आज अकरावं वर्ष आहे यंदाचं सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार पंचवीस. आपण मंडळाच्या वतीने विविध प्रकारचे कार्यक्रमांचे आयोजन करत असतो. त्यातल्या त्यात आपण यावर्षी अ, मोठ्या माणसांची कुठल्याही प्रकारची ॲक्टिव्हिटीज नाही ठेवली. त्या मागचं कारण असं आहे की आपल्याला लहान मुलांचे अ, मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम घ्यायचे होते आणि त्यांना त्याच्या मागचं अ, आमचा उद्देश असा होता की मुलांच्या हातात मोबाईल न राहता ते ॲक्च्युअल फील्डवर येऊन ग्राउंडवर खेळले पाहिजे. तर हा उद्देश आम्ही लक्षात घेऊन संगीत खुर्ची असो किंवा खो खो असो किंवा निंबू चमचा अशा प्रकारचे ॲक्टिव्हिटीज आम्ही त्यांच्यासाठी घेतल्या आणि अ, त्यांना आकर्षक असे भेटवस्तू आम्ही आमच्या महाप्रसादाचा दिवस आहे उद्या चार बा नऊ दोन हजार पंचवीस रोजी, तर त्या दिवशी आम्ही सर्वांना ते वाटप करणार आहे. ज्यांचा क्रमांक आला आहे त्यांना सुद्धा आणि ज्यांचा नाही आला आहे त्यांना सुद्धा आपण काही ना काहीतरी बक्षीस देणार आहेत. त्यात त्यानंतर उद्या आपल्या मंडळाचा अ, एक महाप्रसादाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. त्याचबरोबर जे होतकरू गरजू विद्यार्थी आहेत त्यांना साहित्य, शालेय साहित्याचं वाटप असो किंवा बॅग असो किंवा इतर अजून त्यांना जे लागणारे किंवा शा विविध प्रकारच्या शाळा, आम्ही दोन तीन शाळा निवडल्या आहेत, त्यांना अ, खेळाच्या वस्तू लागणार आहेत, तर त्या पण देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर आपण रक्तदान शिबिरचे देखील आयोजन केले होते आणि आमचा अ, मूळ उद्देश हा आहे की तर मुलं शिकाल शिकले तर टिकतील, म्हणून शिकाल तर टिकाल या अ, उद्देशाने आम्ही सदर कार्यक्रमांचे आयोजन केले आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.